आता पुन्हा 35 वर्षानं या विसापूर, कुंडल किंवा ह्या गटावर आरक्षण येणार होतं त्यांना मागासवर्गीयांचं. आता पुन्हा त्यांना 35 वर्ष थांबावं लागणार आहे. म्हणजे या जन्मात आता इथल्या लोकांनी त्या आरक्षणाखाली निवडणूक लढवायचा विचार करता येणार नाही.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Sangli जिल्हा परिषदेसाठी दिनांक 13 ऑक्टोबर रोजी जाहीर झालेल्या आरक्षण प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर पुनरावृत्ती झाल्याचा गंभीर आरोप करत ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी आरक्षण रद्द करून नव्याने काढण्याची मागणी केली. आरक्षणाच्या संविधानानुसार असलेला चक्रानुक्रम न पाळल्याने काही गटांवर अन्याय झाल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, या आरक्षण प्रक्रियेत अनुसूचित जाती, नागरिकांच्या मागास वर्ग, प्रवर्ग आणि महिला आरक्षणाची पुनरावृत्ती झाली आहे. परिणामी इतर गटांना प्रतिनिधित्वाची संधी हिरावली गेली असून ही प्रक्रिया सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांनाही अनुसरून नाही. त्यांनी उदाहरण देताना सांगितले की अनुसूचित जातीकरिता म्हैसाळ, मालगाव, कवलापूर, रांजणी, उमदी, सावळज हे गट पुन्हा आरक्षित करण्यात आलेत. यापैकी अनेक गट 1997 ते 2017 दरम्यान आधीच अनुसूचित जातीसाठी आरक्षित होते. लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने आरक्षण न दिल्याने मांगले, अंकलखोप, पिसापूर, बावची, कुंडल, शेगाव या गटांवर अन्याय झालाय, असं त्यांनी सांगितलंय. नागरिकांच्या मागासवर्ग, प्रवर्ग गटात देखील तडसर, पेठ यांसारखे गट सलग दुसऱ्यांदा आरक्षित झाले असून मुचंडी, शेगाव, कडेपूर, देवराष्ट्रे, ढालगाव, अंकलखोप, बुधगाव, समडोळी या गटांवर आरक्षणाची पुनरावृत्ती झाल्याचं त्यांनी नमूद केलंय. महिला आरक्षणातही 12 गटांमध्ये सलग दुसऱ्यांदा महिला आरक्षण आलेलं आहे. ही गंभीर बाब असल्याचं ॲडव्होकेट मुळीक यांनी सांगितलंय. ही संपूर्ण प्रक्रिया महाराष्ट्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जागेचे आरक्षण पद्धत व चक्रानुक्रम नियम 2025 व जिल्हा परिषद कायदा यांच्या विरोधात आहे, असा दावा करत त्यांनी सदर आरक्षण रद्द करून नव्याने काढावे अशी मागणी केली. 17 ऑक्टोबरपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयात हरकती दाखल करण्याची मुदत असल्याने ज्या ज्या गटात आरक्षणाची पुनरावृत्ती झाली आहे त्या सर्व कार्यकर्त्यांनी हरकत दाखल करावी असे आवाहनही त्यांनी केले. गरज भासल्यास याबाबत कायदेशीर लढाई लढण्याचा निर्धारही ॲडव्होकेट मुळीक यांनी व्यक्त केला आहे.
त्याच्या 61 जिल्हा परिषद गटासाठी 13 ऑक्टोबरला आरक्षण काढण्यात आलं. त्या आरक्षणामध्ये जवळजवळ 29 जिल्हा परिषद गटामध्ये अनुसूचित जाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि महिला या आरक्षणाची पुनरावृत्ती झालेली आहे आणि त्यामुळं काही गटावर पुन्हा आरक्षण आल्यामुळं अन्याय झालेला आहे, तर काही गटांना पुढचं आरक्षण येण्याची जी संधी होती ती त्यांची संधी हुकलेली आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये 9 ऑक्टोबर 2025 रोजी जे आदेश झालेले आहेत त्या आदेशामध्ये महाराष्ट्र जिल्हा परिषद जागांचं आरक्षण नियम 2025मधील नियम 4 मध्ये जो मॅन्डेट आहे तो मॅन्डेट पाळला जावा अशा पद्धतीनं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्टपणानं सांगितलेलं होतं. आणि त्या नियम 4मध्ये असा मॅन्डेट आहे की अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीचं आरक्षण हे उतरत्या क्रमानं घ्यावं आणि शेवटच्या जागेपर्यंत ते आरक्षण जावं आणि पुन्हा मग नव्यानं चालू करावं. 1997 साली ही प्रक्रिया सुरू झाली. 1997 आणि 2002 आरक्षणाचं काही वेळा रिपिटेशन झालं. 2007मध्ये औरंगाबाद खंडपीठामध्ये आणि मुंबई उच्च न्यायालयामध्ये आम्ही सुद्धा काही याचिका केलेल्या होत्या. त्यामध्ये प्रशांत बंब या खटल्यामध्ये घटनेला अभिप्रेत असलेला चक्रानुक्रम पाळून आरक्षण दिलं जावं अशा पद्धतीचा निर्णय झाला डिव्हिजन बेंचचा कायद्याच्या भाषेत, आणि तो डिव्हिजन बेंचचा निर्णय कायम झाला आणि शासनानं पुन्हा आरक्षण काढलेलं होतं. त्याच पद्धतीची मागणी केली. 2 महिने आम्ही शासनाकडे करतोय की हा नियम 12 पहिली निवडणूक धरावी हा घटनेच्या विरुद्ध आहे, परंतु शासनानं त्यामध्ये काय ऐकलं नाही आणि त्याच पद्धतीनं काल आरक्षण काढलं गेलेलं आहे. त्यामुळं ह्या जिल्हा परिषद गटामध्ये या 7 म्हणजे म्हैसाळ, मालगाव, कवलापूर, उमदी, रांजणी, सावळज ह्या गटात पूर्वी आरक्षण आलेलं होतं. बेडगमध्ये तर 2002 आणि 2017 दोनदा आलं होतं, आता तिसऱ्यांदा आरक्षण आलं, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे. आणि अनुसूचित जातीचं खालचे जे गट होते की ज्यांना आता आरक्षण येणं अपेक्षित होतं त्यामध्ये मांगले, अंकलखोप, विसापूर, बावची, खरसुंडी, कुंडल आणि शेगाव या 7 गटामध्ये उतरत्या क्रमानं लोकसंख्येच्या आरक्षण येणं अपेक्षित होतं, तिथल्याही लोकांची संधी जाणार आहे. आता पहिला निवडणूक गृहीत धरल्यामुळं आता पुन्हा 35 वर्षानं या विसापूर, कुंडल किंवा ह्या गटावर आरक्षण येणार होतं त्यांना मागासवर्गीयाचं, आता पुन्हा त्यांना 35 वर्ष थांबावं लागणार आहे. म्हणजे या जन्मात आता तिथल्या लोकांनी त्या आरक्षणाखाली निवडणूक लढवायचा विचार करता येणार नाही. तर हे झालेलं सगळं चुकीचं आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्याकडं 17 तारखेपर्यंत तक्रार करण्याची कार्यक्रम आहे, त्या पद्धतीची तक्रार आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दाखल करतोय. त्याचं चौकशी करून विभागीय आयुक्त काय निर्णय देतील. मागंसुद्धा 2012मध्ये पंचायत समितीचं अनुसूचित जातीचं जे आरक्षण होतं ते विभागीय आयुक्तांच्या निर्णयामध्ये बदललं गेलेलं होतं. अजूनसुद्धा बदललं जाईल अशी आमची अपेक्षा आहे. जरी बदललं गेलं नाही तर आम्ही उच्च न्यायालयामध्ये गरज पडली तर आमचे काय सहयोगी मित्र आहेत ते अगदी सर्वोच्च न्यायालयापर्यंत ते लढवण्याच्या विचारात आहेत आणि घटनेला अपेक्षित असलेला चक्रानुक्रम पाळून आरक्षण मिळालं पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि त्यासाठी आम्ही पुढच्या काळात प्रशासकीय पातळीवर अधिक कायदेशीर पातळीवर दोन्ही पातळीवर प्रयत्न करणार आहे.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.